आपण पाहत आहात Press Media News.
Market yard परिसरात हुक्का पार्लरवर छापा, भरत गावडे, दीपेंद्र खडका आणि सिद्धार्थसिंग सिंह यांना अटक. पुणे गंगाधाम रोडवरील एका हॉटेलमध्ये बिनधास्तपणे सुरू असलेल्या हुक्का पार्लरवर पोलिसांनी छापा घालून तिघांना अटक केली आहे. भरत देवाप्पा गावडे, वयवर्ष तेहतीस, राहणार शिवराय कॉलनी, अप्पर इंदिरानगर, तर दीपेंद्र मानबहादूर खडका, वयवर्ष तीस, राहणार अप्पर इंदिरानगर आणि सिद्धार्थसिंग अशोककुमार सिंह, वयवर्ष बावीस, राहणार शिवराय कॉलनी, अप्पर इंदिरानगर अशी त्यांची नावे आहेत. ही कारवाई मार्केट यार्डामधील गंगाधाम रोडवर रोडवरील आईमाता मंदिराजवळील हॉटेल बिलियन्स लाउन्स येथे शनिवारी सायंकाळी पाच वाजता करण्यात आली. याबाबत पोलीस हवालदार पृथ्वीराज पांडुळे यांनी मार्केट यार्ड पोलीस ठाण्यात माहिती दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हॉटेल बिलियन्स लाउन्स येथे हुक्का पिण्यासाठी दिला जात असल्याची खबर गुन्हे शाखेच्या युनिट पाचला मिळाली. त्यानंतर पोलिसांनी याची खात्री केल्यानंतर सायंकाळी हॉटेलवर छापा घालण्यात आला. त्यावेळी हॉटेलमध्ये हुक्का पॉट, तंबाखूजन्य अफजल, अल्फ अल्फकर तसेच अलकियान हे हुक्का फ्लेवर ग्राहकांना धूम्रपानासाठी अवैधरित्या विनापरवाना विक्रीसाठी ठेवण्यात आल्याचे मिळून आले. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सिसाळ करीत आहेत.